यामध्ये अजून एक प्रश्न आम्हाला नेहमी विचारला जातो की तुमच्याकडे वेगवेगळ्या तालुक्यांच्या याद्या कशा प्रकारे असतात, तर मी तुम्हा सर्वांना त्याचेही उत्तर सांगू इच्छितो. आम्ही वेगवेगळ्या वेबसाईटवरून, वेब पोर्टल्सवरून आणि वेगवेगळ्या तहसील कार्यालयांकडून स्वतः वेगवेगळ्या माध्यमांद्वारे, वेगवेगळ्या पद्धतींद्वारे तालुक्यांची यादी प्राप्त करत असतो, त्याच्या पेमेंट शेड्यूलची तारीख प्राप्त करत असतो आणि ती माहिती आमच्याकडे संग्रहित झाल्यानंतरच आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर करत असतो किंवा प्रसिद्ध करत असतो. नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आज आपण माहिती घेणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा महिला पेन्शन योजना तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांच्या या महिन्याच्या अनुदानाविषयी किंवा त्यांना या महिन्याचे अनुदान कधी प्राप्त होणार आहे याविषयीची विस्तृत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. अनेक श्रोत्यांचे प्रश्न आणि अनेक श्रोत्यांच्या कमेंट्स आम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये प्राप्त झाल्या, ज्यामध्ये वेगवेगळ्या शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ज्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही सांगताय यादी आली परंतु आम्हाला अजून पगार का प्राप्त झाला नाही, या प्रश्नावर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भर देणार आहोत. आपण माहितीकडे वळणारच आहोत, तत्पूर्वी मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छितो की जे आपले नेहमीच श्रोते आहेत ते व्हिडिओला लाईक आणि शेअर करतच असतात, परंतु तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या चॅनलवरील व्हिडिओज जर तुम्हाला आवडले तर त्या व्हिडिओना लाईक करा. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व आप्त स्वकीयांबरोबर या व्हिडिओला शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर आता आपण वळणार आहोत माहितीकडे. श्रोत्यांनो, मागील काही व्हिडिओंमध्ये एकच प्रश्न सातत्याने आम्हाला विचारला जातोय. तुम्ही म्हणताय दिनांक 31 मे 2025 पासून दिनांक 5 जून 2025 पर्यंतचे पेमेंट शेड्यूल जारी झालेले आहे, परंतु आम्हाला आमच्या खात्यात अजूनही पेमेंट प्राप्त झाले नाही किंवा पेन्शन प्राप्त झाले नाही. आणि हा प्रश्न वेगवेगळ्या योजनांच्या लाभार्थ्यांनी विचारलेला आहे, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या दोन योजनांच्या लाभार्थ्यांचा जास्त समावेश असल्याचे आम्हाला निदर्शनास आले आहे. तर श्रोत्यांनो, आता पाहूयात या प्रश्नाचे उत्तर. सर्वात आधी मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की तुमचे पेमेंट शेड्यूल जारी होणे आणि तुमच्या खात्यात पेमेंट जमा होणे यामध्ये थोडासा विलंब स्वाभाविकपणे अपेक्षित असतो, कारण ज्यावेळी तुमचे पेमेंट शेड्यूल जारी होते त्यावेळेस तुमच्या म्हणजेच या महिन्याच्या लाभार्थ्यांची यादी तहसील कार्यालयाकडून ECS मार्फत बँक शाखांकडे निर्गमित केली जाते, वर्गीकृत केली जाते. याचाच अर्थ असा आहे की या यादीतील जे लाभार्थी या महिन्याच्या लाभासाठी पात्र आहेत त्या लाभार्थ्यांचे नाव बँकेकडे इलेक्ट्रॉनिकली पाठवले जाते. दर महिन्याला या सर्व गोष्टींचा हिशेब करणे हे तहसील कार्यालयाला तसेच महाराष्ट्रातील बँक शाखांना बंधनकारक असल्याने या सर्व गोष्टींची संपूर्ण प्रक्रिया प्रत्येक महिन्याला वारंवार त्याच पद्धतीने केली जाते. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, ही पेमेंट शेड्यूलची किंवा पेमेंट सर्कलची प्रक्रिया राबवत असताना तहसील कार्यालयाला तसेच बँकेच्या शाखांना याही गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक असते किंवा भाग असते की या महिन्यामध्ये जितके लाभार्थी आपल्याला प्राप्त झाले आहेत त्या लाभार्थ्यांमधील काही लाभार्थी हे मृत्युमुखी पडले आहेत का किंवा त्या लाभार्थ्यांचे इतर कुठल्या कारणामुळे पेन्शन बंद झाले आहे का, या सर्व गोष्टींची सुद्धा नोंदणी किंवा या सर्व गोष्टींचा हिशेब देखील या प्रोग्रेसमध्ये किंवा या प्रोग्रामिंगमध्ये ठरवला जातो. ज्या श्रोत्यांना कळले नसेल त्यांच्यासाठी सोप्या भाषेत सांगायचे म्हणजे दर महिन्याला लाभार्थ्यांच्या यादीची उलट तपासणी होते, फेर तपासणी होते आणि त्यानंतरच इलेक्ट्रॉनिकली फंड तुमच्या खात्यात जमा केला जातो. आता पाहूयात तुमच्या बँक खात्यात फंड कशा प्रकारे निर्गमित केला जातो किंवा शासनाकडून कशा प्रकारे फंड रिलीज केला जातो. श्रोत्यांनो, फंड रिलीज करण्याची दोन पद्धती आपण मागील काही व्हिडिओंमध्ये त्याची चर्चा केली होती, परंतु नवीन श्रोत्यांसाठी त्याची पुन्हा आपण उजळणी करून घेऊयात. तुम्हाला माहीत असेल की मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीची माहिती दिली होती त्याप्रमाणे बँकांच्या शाखांमार्फत किंवा शासनामार्फत ज्यावेळी फंड रिलीज होतो तो जनगणना निहाय पद्धतीने फंड रिलीज केला जातो, ज्यामध्ये सर्वात आधी ज्या तालुक्यांची लोकसंख्या कमी असेल आणि सर्वात आधी ज्या जिल्ह्यांची लोकसंख्या कमी असेल अशा लोकसंख्येच्या गावांना, तालुक्यांना आणि जिल्ह्यांना फंड अगोदर रिलीज केला जातो. तर ज्या जिल्ह्यांची, तालुक्यांची आणि गावांची लोकसंख्या मोठी आहे किंवा त्यांचे जनगणनेचे किंवा लाभार्थ्यांचे क्षेत्र मोठे आहे, अशा जिल्ह्यांना, तालुक्यांना किंवा गावांना फंड थोडा उशिरा रिलीज केला जातो. याचा अर्थ असा नाही की तुमच्या खात्यात पेमेंट येणारच नाही किंवा तुम्हाला पेमेंट प्राप्त होणार नाही. फंड रिलीज करण्याची दुसरी पद्धत म्हणजे A to Z alphabetical पद्धत ज्याला म्हणतो आपण. त्या पद्धतीनुसार ज्या जिल्ह्याचे स्पेलिंग ए या लेटरपासून सुरू होते त्या जिल्ह्याला आधी, तर ज्या जिल्ह्याचे स्पेलिंग झेड या लेटरपासून सुरू होते किंवा वाय या लेटरपासून सुरू होते त्यांना नंतर, अशा पद्धतीने देखील फंड रिलीज करण्याची दुसरी एक पद्धत आहे, ज्यामध्ये उदाहरणार्थ ए औरंगाबाद आणि अकोला या जिल्ह्यांना अगोदर, तर वाय म्हणजेच यवतमाळ या जिल्ह्याला उशिरा, अशा पद्धतीने देखील फंड रिलीज केला जातो किंवा तुमच्या खात्यावर पेमेंट जमा केले जाते. तर अशा पद्धतीने दोन पद्धती आहेत ज्या पद्धतींमार्फत तुमच्या खात्यावर दर महिन्याला पगार येत असतो किंवा तुम्हाला तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेताय त्या योजनेचे पेन्शन प्राप्त होत असते. आता यामध्ये अजून एक प्रश्न आम्हाला नेहमी विचारला जातो की तुमच्याकडे वेगवेगळ्या तालुक्यांच्या याद्या कशा प्रकारे असतात, तर मी तुम्हा सर्वांना त्याचेही उत्तर सांगू इच्छितो. आम्ही वेगवेगळ्या वेबसाईटवरून, वेब पोर्टल्सवरून आणि वेगवेगळ्या तहसील कार्यालयांकडून स्वतः वेगवेगळ्या माध्यमांद्वारे, वेगवेगळ्या पद्धतींद्वारे तालुक्यांची यादी प्राप्त करत असतो, त्याच्या पेमेंट शेड्यूलची तारीख प्राप्त करत असतो आणि ती माहिती आमच्याकडे संग्रहित झाल्यानंतरच आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर करत असतो किंवा प्रसिद्ध करत असतो. त्यामुळे अनेक श्रोत्यांना असा संभ्रम निर्माण होतो की आम्ही फेक न्यूज पसरवतो, परंतु मी तुम्हा सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की ज्या कालावधीपर्यंत आमच्याकडे तालुक्याची किंवा जिल्ह्याची यादी प्राप्त होत नाही किंवा माहिती संग्रहित होत नाही तेव्हापर्यंत आम्ही तर कुठलीही फेक माहिती किंवा कुठलीही अंदाजवारे माहिती प्रसिद्ध करत नाही. तर श्रोत्यांनो, आता मी आशा करतो की तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून प्राप्त झाली असतील. श्रोत्यांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर, तुमच्या जवळच्या परिजनांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. तसेच आपल्या या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.